दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी महाडमध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये सर्व पक्षांना बाजूला सारत शिवसेना सरस ठरली आहे. या निवडणुकीच्या सतरा ग्रामपंचायतीपैकी तेरा ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकला असून यामध्ये दोन ग्रामपंचायती बिनविरोध झाल्या असून दोन ग्रामपंचायतीवर काँग्रेसला समाधान मानावे लागले. निकालानंतर शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला.
महाडमधील एकूण तेरा ग्रामपंचायतीपैकी दहा ग्रामपंचायतीवर शिवसेनेने भगवा फडकवलेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहू शकता की संपूर्ण तालुक्यातून शिवसैनिक जमायची सुरुवात झालेली आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीची नांदी म्हणून समजल्या जाणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत शिवसेनेने मात्र बाजी मारलेली आहे. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी प्रसाद पाटील, महाड.
आजचा विजय हा भगव्याचा विजय, आमदार साहेबांचा विजय. आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने तालुक्यात कामं चालू केलेत त्या पद्धतीने लोकांनी भरभरून मतदान केलेलं आहे आणि ही लोकसभा आणि विधानसभेची नांदी आहे. आज जर सतरा पैकी चौदा ग्रामपंचायती याच्यावरती निर्विवाद शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. भविष्यामध्ये तुम्हाला सांगतो, लोकसभेला या महाड विधानसभा मतदारसंघातना किमान तीस हजार मताधिक्यांची आघाडी ही फक्त महाड विधानसभा मतदारसंघातना असेल. आणि विधानसभेला विधानसभेला म्हटलं तर आज तुम्हाला सांगतो दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी सर्वात सर्वात जास्त मताधिक्य मिळवून येणारे आमदार हे भरतशेठ गोगावले असतील, हे आजच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जर बघितला तर आजचा हा विजयाचा रथ आहे तो अखंडपणे पुढे लोकसभेपर्यंत चालणार आहे. आणि आजच्या ज्या निवडणुका, आजचे जे मतदान झालेलं आहे ते आज आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आदरणीय आमदार साहेबांना मानणारी ही सगळी माणसं आहेत. आदरणीय गीते साहेबांना यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे कार्यकर्ते आज पुन्हा एकदा नव्या जोमाने, नव्या उमेदीने, नव्या जोशाने पुन्हा एकदा सर्व ग्रामपंचायतीवर आम्ही भगवा फडकवलेला आहे. आणि मला वाटतं हे सगळे आदरणीय आमदार साहेबांचे जे प्रयत्न आहेत, जे त्यांची शेतकऱ्यांच्या, ज्या ग्रामस्थांच्या, कार्यकर्त्यांच्या जी नाळ जोडलेली आहे ती कुठेतरी आता पुन्हा एकदा नव्या जोमाने दिसलेली आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.